संघटनेचं भविष्य त्याचं नेतृत्व करणाऱ्या नेतृत्वाचं वय किती आहे त्याच्यावर ठरवलं जातं जातं. आणि भारतीय जनता पार्टीने या संघटन पर्वामध्ये ठरवून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे बाराशे ऐंशी मंडल अध्यक्ष निवडले त्यांचं वय पस्तीस ते पंच्याऐंशीच्या मध्ये असलेले सगळे मंडल अध्यक्ष निवडले. आणि मी विशेष दीपक तुझं अभिनंदन करतो की पस्तीस ते पंचेचाळीस मधला अगदी म्हणजे सगळ्यात लहान वयाचा मंडल अध्यक्ष, कोवळा म्हणता येणार नाही, पण त्याचे पराक्रम तुम्हाला माहिती नाही, मी निस्तरलेत कारण बऱ्याच वेळा. म्हणजे असा कुठला दिवस नाही की त्या दिवशी पोलीस स्टेशनला त्याचा पोलीस स्टेशनवर त्याला फोन येत नाही. त्यामुळे त्याचं मी विशेष अभिनंदन करतो की या संघटन पर्वामध्ये अत्यंत तरुण तालुका अध्यक्ष आपल्याला सगळ्यांना मिळाला. जे मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश झाले त्या प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून पक्षामध्ये स्वागत करतो. मध्ये मला साठेरी बेडशीमध्ये जाण्याचा योग आला होता आणि आपले कार्यतत्पर आणि अत्यंत ज्यांची प्रतिमा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू आयडॉल म्हणून केली जाते असे नितेशजी राणेंनी एक आदेश दिला आणि साटेली बेडशीमधलं जो अनधिकृत दर्गा आहे तो दर्गा त्या ठिकाणी मशीद जी आहे ती मशीद पाडण्यात आली आणि त्या सगळ्यामध्ये हे सगळे कार्यकर्ते आघाडीवर होते. त्यामुळे असे लढाऊ कार्यकर्ते, लढणारे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षामध्ये आले त्याबद्दल त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. एक गोष्ट विशेष मला नमूद करावीशी वाटते की सुधीरने उल्लेख केला की स्वबळावर लढ आम्ही लढू म्हणून या ठिकाणी, पण या तालुक्याचा इतिहास आहे. माझ्या बाजूला विजयकुमार मराठे बसले आहेत आपल्या. भारतीय जनता पार्टीला देवगड व्यतिरिक्त यशाची चटक जर कोणी लावली असेल ना तर ती दोडामार्ग तालुक्याने लावली आहे. मला आठवतंय, ताई बसल्यात समोर, दोन तीन मधल्या दोन झेडपी मेंबर भारतीय जनता पक्षाचे होते. स्वबळावर पहिल्यांदा पंचायत समिती सभापती बसवण्याचं काम सुद्धा आपण याच तालुक्यामध्ये पहिल्यांदा केलं. स्वबळावर, कोणाचे कुबड्या न घेता स्वबळावर आपण या ठिकाणी सभापती बसवलं आणि सलग बसवलं. एकदा बसवलं नाही तर सलग पाच वर्ष आपण सभापती या ठिकाणी बसवलं. त्यामुळे आणखी त्याहीपेक्षा हे जे सत्तावन्न बूथ आहेत दोडामार्ग तालुक्यातले आणि एकोणचाळीस गावं आहेत, मला वाटतं की असं कुठलं गाव नाहीये की ज्या गावामध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता नाहीये. अत्यंत सक्षम असं संघटन या तालुक्यामध्ये आपलं आहे आणि त्याचा अनुभव आपल्याला गेले वीस पंचवीस वर्ष येतोय. म्हणजे मी मगाशीच सांगितलं की यशाची चटक लावणारा हा तालुका आहे त्यातला. त्यामुळे सुधीरजी, तुम्ही काळजी करू नका, आमच्या बरोबर कोणी येऊ अगर कोणी नको येऊ, आम्ही या तालुक्यामध्ये घवघवीत यश मिळवणार त्यातला. कारण मला माहिती आहे की इकडच्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आपण कशी चुरशीची फाईट आपण दिली होती. म्हणजे मागच्या विधानसभेच्या म्हणजे अगदी चौदा पासूनचा जर आपण विचार केला तर अशी कुठली विधानसभेची निवडणूक नाही आहे की ज्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला या तालुक्यामध्ये आघाडी मिळाली नाही. प्रत्येक वेळेला आपल्याला आघाडी मिळाली, प्रत्येक वेळेला आपण लीड या तालुक्याने दिलेला आहे. त्यामुळे अशा तालुक्याचे तुम्ही सगळे कार्यकर्ते आहेत. माझी एक छोटीशी अपेक्षा आहे, म्हणजे खूप मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी तुम्ही या ठिकाणी आलात. आपलं संघटन खूप मजबूत आहे, कार्यक्रमावर कार्यक्रम आपले होतात. मला असं वाटतं की ज्याचा उल्लेख सन्माननीय जिल्हाध्यक्षांनी केला आणि ज्याचा आग्रह नेहमी महेश करत असतो की आपले सत्तावन्न बूथ आहेत, सत्तावन्न बूथवर आपल्या बूथ समिती आहेत आणि पुढची नवरात्री नंतरची लढाई जी आहे ती जिल्हा परिषद पंचायत समितीची आपल्याला लढायची आहे आणि त्या लढाईसाठी जर आपल्याला सज्ज व्हायचं असेल तर बूथ स्तरावर काम करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की बूथ स्तरावर काम करणं म्हणजे जसं या तालुक्याच्या बैठकीसाठी आपण एकत्र येतो आहोत आणि तालुक्याची बैठक जशी करतो आपण, जिल्ह्याच्या बैठकीला तालुक्याचे कार्यकर्ते जातो, तशी पुढच्या दोन महिन्यामध्ये आपल्या प्रत्येक बूथची बैठक झाली पाहिजे, प्रत्येक गावाची बैठक झाली पाहिजे. आणि मी एवढ्यासाठी समज म्हणतोय की या निवडणुकीमध्ये.